28 फेब्रुवारी 1830ला रामजी भांगरे यांना फाशीची शिक्षा झाली. ज्या वेळेला रामजी भांगरे यांना फाशीची शिक्षा झाली, त्यावेळेला राघोजी भांगरे 10 वर्षाचे असल्याचा पुरावा आज आपल्याकडे उपलब्ध आहे. रामजी भांगरेंचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूनंतर राघोजी भांगरे देवगाव या आपल्या गावी राहण्यासाठी आले. आपली आई, आपला भाऊ, आपली वहिनी यांच्यासह राघोजी भांगरे देवगाव या आपल्या जन्मगावी राहत होते. राघोजी भांगरे मोठं झाल्यामुळे रामजी भांगरे यांच्याकडे असणारी जी वंश परंपरागत पाटीलकी होती, ती आदरणीय राघोजी भांगरेंना मिळाली आणि राघोजी भांगरे शेती करून देवगावला आपलं आयुष्य जगत होते. मात्र ऑक्टोबर 1843ला वसई, आवाज का मारते? कल्याण या ठिकाणी काही दरोडे पडले आणि त्या दरोड्याचा आळ हा राघोजी भांगरेंवरती घेण्यात आला आणि राघोजी भांगरेंवरती तो आळ घेतल्यामुळं या घाट इन्फंट्रीचा जो काही जमादार होता अमृतराव हरिभट आणि आबाजी नाईक बांबळे या दोघांनी राघोजी भांगरेंना अटक केली आणि अटक करून राजूरच्या कोठडीमध्ये टाकलं. हा भट फक्त त्यांना अटक करून थांबला नाही, तर त्यांनी या राघोजी भांगरेंच्या घरामध्ये जेवढे काही पुरुष आणि स्त्रिया होत्या, या पुरुष आणि स्त्रियांना अटक केली आणि त्यांना सुद्धा राजूरच्या तुरुंगामध्ये टाकलं. 3 दिवस या कोठडीमध्ये राघोजी भांगरेंचा अतोनात छळ झाला आणि तिथंच यांच्या विरुद्ध लढण्याचा निर्धार सुद्धा पक्का झाला. राघोजी भांगरेला माहित होतं, आपला बाप, आपला आजा यांचे या लोकांनी काय हाल केलेत, तेच हाल आपले होतील. त्यामुळे आपण या तुरुंगातून सुटू शकत नाही, त्यामुळे इथून सुटलं पाहिजे. याच्यासाठी राघोजी भांगरेंनी प्लॅन केला. त्या प्लॅनमध्ये राघोजी भांगरेंची आई आणि महत्वाचं म्हणजे या राजूरचे जावजी नाईक बांबळे यांचा हात होता आणि त्यांच्याच मदतीनं राघोजी भांगरे त्या तुरुंगातून पळून गेले. आता इथून पळाल्यानंतर आपण कुठं जायचं, कोणाच्या घरी थांबायचं, कोणाकडे जायचं, कोणाच्या गावात जायचं, हा प्रश्न राघोजी भांगरेंना सतावत होता. कारण वेळ अशी होती की ज्यांचं राज्य या भारतामध्ये होतं ते शत्रू म्हणजे काही साधा सुद्धा नव्हता आणि त्यांच्या विरोधात तलवार घेणे ही काही साधी सुधी गोष्ट नव्हती. त्यासाठी राघोजी भांगरेंना जीवाला जीव देणाऱ्या माणसांची गरज होती, जे निधड्या छातीनं या इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी त्यांच्या सोबत उभे राहतील. येथून पळाल्यावर आपल्याला कोण राहायला जागा देईल, कोण राहायला घर देईल, कोण आपल्यासोबत भांडायला पुढे येईल, कोण आपल्यासोबत तलवारी बरोबर ढाल होईल, याची काळजी राघोजी भांगरेंना पडलेली होती. आणि ही काळजी मिटवणारा एकमेव गाव म्हणजे पाडोशी होय.
राघोजी भांगरे ज्या दिवशी राजूरच्या तुरुंगातून निसटले, त्या दिवशी पहिल्यांदा राघोजी भांगरे कुठं आले असतील तर ते या पाडोशी गावामध्ये आले. या गावात कुलाळांची घरं असतील, आहेत ना? आहेत का? जाखू कुलाळ या नावाच्या व्यक्तीनं त्यावेळेला राघोजी भांगरेंना स्वतःच्या घरामध्ये सहारा दिला. स्वतःच्या घरामध्ये या जाखू कुलाळ यांनी घरी आश्रय दिला. याच गावात राघोजींना कृष्णा साबळे, अंतोबा लोटेकर, नाम्या महार, देवजी आव्हाड यासारखे अनेक मित्र याच गावामध्ये भेटले आणि याच साथीदारांच्या जीवावरती राघोजी भांगरेंनी कोळवणात आदिवासींचं स्वराज्य उभं केलं. हे तेच गाव आहे, त्याच गावात मी आज उभा आहे का ज्या गावानं राघोजी भांगरे तिथून निसटल्यानंतर पहिल्यांदा आश्रय दिला. याच ठिकाणी राघोजी भांगरेंची पहिली सभा झाली. याच गावामध्ये राघोजी भांगरेंचा प्लॅन ठरला. ज्या गावात मी आज उभा आहे त्या गावामध्ये उभं राहण्यासाठी मला ज्यांनी प्रेरणा दिली, ज्यांनी इथं येण्याची संधी दिली, त्या गावकऱ्यांना आणि आज इथं उपस्थित असणाऱ्या त्या कुलाळांच्या भावकीला, या सर्वांना मी सर्वप्रथम या मला इथं बोलवलं त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि या भूमीत मला पाऊल ठेवण्याची संधी ज्या आयोजकांनी दिली त्या आयोजकांना, माझे मार्गदर्शक आदरणीय सुधीर साबळे सर, आदिवासी विचार मंचाचे सर्व कार्यकर्ते, जयसिंग दादा डुडवे या सर्वांना आणि मुख्य म्हणजे हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे चांगला होतो आहे त्या इथं माझ्या समोर बसलेल्या माझ्या सर्व आया बहिणींना माझा सन्मानाचा जय आदिवासी. या भारताचा इतिहास सांगतो की या जगामध्ये, या भारतामध्ये सर्वाधिक लढाया इंग्रजांविरुद्ध कोणी केल्या असतील तर त्या आदिवासींनी केल्या. मुळात आदिवासींनी लढाई कधी केली ती महत्वाची आहे. या भारतामध्ये इतर जाती धर्माच्या कोणत्याही व्यक्तीला स्वातंत्र्य म्हणजे काय ते माहीत नव्हतं, तेव्हा या देशाला स्वातंत्र्याची व्याख्या शिकवण्याचं काम आदिवासी क्रांतिकारकांनी केलेलं आहे आणि तेच कार्य आज आपण पुढे घेऊन जात आहोत. खरं तर राघोजी भांगरे हा विषय माझ्याकडे बोलण्यासाठी दिला होता, परंतु ज्या गावात राघोजी भांगरे आले त्यांनाच आपण राघोजीचा इतिहास सांगावा असं मला वाटत. कारण ज्या गावानं राघोजीला आश्रय दिला म्हणून राघोजी भांगरे जन्माला आले. जर पहिल्याच वेळेला इथूनच कोणीतरी राघोजी भांगरेंची टीप दिली असती आणि राघोजी भांगरेला पकडलं असतं तर आज दिसणारा, आज माहिती असणारं राघोजी भांगरे हे आपल्याला कधीच माहीत झाले नसते. त्यामुळे राघोजी भांगरे घडवण्यात या गावचा जेवढा हात आहे तेवढा दुसरा कोणाचा नाही. हे गाव राघोजी भांगरेला घडवणाऱ्यातलं आहे. परंतु तुम्ही जर पाहिलं तर आज अनेक शाळांमधून आधुनिक भारताचा, महाराष्ट्राचा इतिहास शिकवला जातो, स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास शिकवला जातो. मात्र त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी या भारताला स्वातंत्र्याचा पाया रचला त्या रामजी भांगरे आणि राघोजी भांगरेंचा इतिहास मात्र कधीच सांगितला जात नाही. याच देशामध्ये महात्मा गांधींचा इतिहास शिकवला जातो, सावरकरांचा, टिळकांचा आणि इतर जमलेल्या प्रत्येकाचा इतिहास शिकवला जातो, पण राघोजी भांगरेचा इतिहास शिकवला जात नाही. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे, राघोजी भांगरेंसारखा एकही क्रांतिकारक या अख्ख्या भारत देशामध्ये झालेला नाही, याला पुरावा साक्षीला. आज तुम्ही अख्खा इतिहास उगाळून पाहिला तर तुमच्या लक्षामध्ये येईल का हा देश स्वतंत्र करण्यासाठी कोणाचा भाऊ मेला, एखाद्या व्यक्ती सापडेल का ज्याचा बापही स्वातंत्र्य लढ्यात मेला किंवा पोरगा मेला. फारच विचार केला तर स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखं उदाहरण तुम्हाला फार तर सापडेल का जे दोघे भाऊ देशासाठी शहीद झाले. पण या देशात असं उदाहरण सापडणार नाही का ज्याचा आई, ज्याचा बाप, ज्याचा भाऊ, ज्याची वहिनी, ज्याचा सासरा, ज्याची सासू, ज्याचा आजोबा, ज्याचा पंजोबा, ज्याचे तीन चुलत आजोबा, असं घरदार ज्या देशासाठी शहीद झाले, असं एकमेव उदाहरण फक्त या देशात राघोजी भांगरेंचं आहे. तुम्ही कोणता इतिहास उलटून बघा, तुम्हाला असा इतिहास कोणत्याच क्रांतिकारकाचा सापडणार नाही की ज्याचं अख्खं घरदार हे या देशासाठी शहीद झालं. पण असं असतानाही या देशात जर सर्वाधिक अन्याय कोणावर झाला असेल तर तो राघोजी भांगरेंवरती झाला. तो अन्याय इथल्या इतिहासाने केला. राघोजी भांगरेंच्या आधी रामजी भांगरे यांनी या देशासाठी बंड केलं. पेशवाईच्या काळामध्ये या रामजी भांगरे यांनी उठाव केला. पण एक गोष्ट लक्षात घ्या, इंग्रज भारतात आल्यानंतर सगळ्यात पहिली जन्मठेपेची शिक्षा जर कोणाला झाली असेल तर ती रामजी भांगरेंना झाली. या देशामधला पहिला देशद्रोहाचा गुन्हा कोणावरती दाखल झाला असेल तर तो रामजी भांगरेंवरती झाला. काळ्या पाण्याची शिक्षा अंदमानला जर कोणाला पहिल्यांदा झाली असेल या भारतामध्ये तर ती सर्वप्रथम पहिली शिक्षा रामजी भांगरेंना झाली. म्हणजे या देशामध्ये उठावाला सुरुवात करण्याचं, या उठावाला पाया भरण्याचं काम हे या भांगरे कुटुंबाचं आहे. परंतु आज मात्र आम्ही ते सगळं विसरून गेलो. या भारतामध्ये पहिला सशस्त्र लढा रामजी भांगरेंनी दिला, परंतु रामजी भांगरेंच्या मृत्यूनंतर 25 वर्षांनी वासुदेव बळवंत फडके जन्माला येतो, परंतु या भारताचा आद्य क्रांतिकारक मात्र फडके साहेबांचं नाव घेतलं जातं. आमचा कोणाला विरोध नाही, परंतु आज जर पुरावे उपलब्ध आहेत तर त्यांच्या नंतर 25 वर्ष जन्माला आलेला माणूस आद्य क्रांतिकारक कसा होऊ शकतो? त्यांच्यानंतर याच ठिकाणी रामा किरवानं बंड केलं, याच ठिकाणी राघोजी भांगरेनं बंड केलं, पण या देशाचा इतिहास रामजी भांगरे, राघोजी भांगरे, रामा किरवा यांना आद्य क्रांतिकारक म्हणत नाही, तो वासुदेव बळवंत फडकेंना आद्य क्रांतिकारक म्हणतो. हा आदिवासींवरती होत असलेला अन्याय. राघोजी भांगरेंचे आजोबा दोन आजोबांना, एकाला फाशी झाली, एकाला तोफेच्या तोंडावरती देऊन उडवण्यात आलं. सांगा मला, असा इतिहास या भारतामध्ये कोणाचा आहे ज्याच्या आजोबांना फाशी होते, ज्याच्या आजोबाला तोफेच्या तोंडावर देऊन उडवलं जातं, ज्या राघोजी भांगरेंना फाशी दिली जाते? एवढंच नव्हे, ज्या वेळेला या भटानं राघोजी भांगरेंना संशयावरून राजूरच्या तुरुंगामध्ये टाकलं, त्यावेळेला राघोजी भांगरेंची आई आणि राघोजी भांगरेंची वहिनी या दोघींनाही अटक केली होती. त्याचबरोबर राघोजी भांगरेंच्या घरामध्ये जेवढे पुरुष आहेत त्या पुरुषांना अटक केली आणि राघोजी भांगरे यांनी स्वतःचा गुन्हा सिद्ध मान्य करावा यासाठी त्यांना शिक्षा देण्यात आल्या. काय शिक्षा दिल्या माहिती आहे? माहिती काय शिक्षा दिल्या? राघोजी भांगरेंची आई आणि बहीण यांच्या छातीला तुंबड्या लावण्यात आल्या. तुंबड्या म्हणजे म्हशीला जी गोचीड असते, जी रक्त वडते, ती गोचीड राघोजी भांगरेंच्या आईच्या आणि बहिणीच्या छातीला लावण्यात आली. सांगा मला, या देशामध्ये कोणता क्रांतिकारक आहे ज्याच्या आया बहिणीला अशी शिक्षा झाली? राघोजी भांगरेंच्या घरातून ज्या पुरुषांना उचललं त्यांच्या लघवीच्या जागेवरती तुंबड्या लावण्यात आल्या. आहे कोणाचा इतिहास असा जो तुम्ही सांगाल मला का त्यांच्या आईला आणि बहिणीला आणि त्यांच्या बापाला आणि त्यांच्या भावाला अशा शिक्षा झाल्या? या देशामध्ये हा देश स्वतंत्र करण्यासाठी अशा शिक्षा भोगलेलं एकमेव कुटुंब म्हणजे भांगरे कुटुंब आहे, ज्याचा आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे. परंतु आमचा इतिहास झाकून ठेवला, आम्ही तो पाहत नाही. आम्ही फक्त दणका लावलाय, महात्मा गांधी की जय, महात्मा गांधी की जय. पण त्याच्याबरोबर आपलं काय आहे ते बघायची जबाबदारी कोणाची आहे? ते ऐकण्याची जबाबदारी कोणाची आहे? ते वाचण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि राघोजी भांगरेने एवढा इतिहास कोणाचा सापडत नाही. ज्या काळामध्ये राघोजी भांगरेंवरती 5000 रुपये बक्षीस ठेवण्यात आलं होतं, अख्ख्या भारतात 5000 बक्षीस ठेवले असा माणूस सांगा मला कोणाला माहित असेल. त्या काळात, ज्या काळात 1 रुपयामध्ये अख्ख्या वर्षाचं रेशनिंग येत होतं, तेव्हाचे 5000 म्हणजे आताचे 50,000 कोटी म्हणले तरी कमी पडते. या देशामध्ये 5000 बक्षीस ठेवलेला त्या काळातला एकमेव क्रांतिकारक राघोजी भांगरे आहे. दुसरं उदाहरण कोणाला माहित असेल तर त्याने मला सांगावं. आणि राघोजी भांगरेला पकडण्यासाठी या देशातल्या इंग्रजांनी जेवढा खर्च केला तेवढा खर्च आजपर्यंत हा देश स्वतंत्र करणाऱ्या एकाही क्रांतिकारकावरती करायला लागला नाही, जेवढा खर्च राघोजी भांगरेंवरती करावा लागला. सांगा मला, एवढा खर्च जर कोणावरती करावाच लागला नाही तर या देशामध्ये राघोजी भांगरेंचं नाव हे आपण सर्वात आधी अभिमानाने घेतलं पाहिजे, पण ते आम्ही घेत नाही. राघोजी भांगरेला पकडायला जेवढे सैनिक लावले तेवढे सैनिक आजपर्यंत अख्ख्या भारतात कोणत्याही क्रांतिकारकाला पकडायला लावले नाहीत.
राघोजी भांगरेला पकडण्यासाठी चार टीम बनवलेल्या होत्या. त्या चार टीम मध्ये 26 भारतीय अधिकारी, 16 ब्रिटिश अधिकारी आणि 1500 सैनिक. सैनिक म्हणतोय मी, पोलीस म्हणलो नाही. म्हणजे ज्याप्रमाणे आता मिलिटरी असते त्या टाईपची मिलिटरी ही राघोजी भांगरेला पकडण्यासाठी या भारतात लावलेली होती. तो काळ पण कोणता आहे, इथं इतिहासाचे शिक्षक असतील, ज्या वेळेला 1845चा काळ आहे, ज्या काळात इथले इंग्रज पंजाब मिळवायला लढत होते, त्या काळामध्ये इथले इंग्रज अफगाणिस्तान मिळवायला लढत होते, नेपाळ 1842 ला घेतला इंग्रजांनी. आणि त्या काळामध्ये एवढ्या लढाया चालू असताना यांचा अख्खा सैनिक काय काम करतंय? राघोजी भांगरेला पकडा. राघोजी भांगरेला पकडायला यांना सगळीकडनं सैनिक बोलवावे लागतात, इथले पोलीस तर वेगळेच. राघोजी भांगरेला पकडण्यासाठी जे सैनिक लावले त्याच्यामध्ये 15वी उत्तर रेजिमेंट, 23वी रेजिमेंट, 28वी बटालियन ही सगळी मिलिटरी आहे. आणि या मिलिटरी बरोबर राघोजींना पकडण्यासाठी इथले सगळे पोलीस लावले. ठाणा रेंजर्स, पुणा रेंजर्स, अहमदनगर रेंजर्स, इथलं प्रत्येक पोलीस ठाणं हे फक्त एकच काम करीत होतं, राघोजी भांगरेला पकडा. आणि विचार करा, अख्ख्या इंग्रजांना मिळून एकच काम फक्त होतं, राघोजी भांगरेला पकडा. ते राघोजी भांगरे किती मोठे असतील आणि त्यांचं बंड किती मोठं असेल, त्यांचं कार्य किती मोठं असेल, पण आजही आम्हाला त्यांच्या कार्याबद्दल काहीच वाटत नाही. आजही इतिहास उघडा आणि एक क्रांतिकारक मला कोणत्या विचारवंतांना सांगा की ज्याला पकडायला इंग्रजांनी एवढा फौजफाटा लावला, एवढा खर्च केला, एवढा खर्च आणि एवढा फौजफाटा ज्याला सापडायला लावला तो या देशातला एकमेव क्रांतिकारक राघोजी भांगरे. परंतु आम्ही इतिहास वाचत नाही, आम्ही इतिहास पाहत नाही. अख्ख्या भारतामध्ये असं एकही उदाहरण नाही की ज्या वेळेला एखाद्या क्रांतिकारकाचा माग काढायचा आहे, त्याची माहिती काढायची म्हणून गुप्तहेर नेमले. राघोजी भांगरे एकमेव माणूस आहे ज्याला पकडायला गुप्तहेर सेपरेट नेमले. एवढंच नाही, अख्ख्या भारतात एकच उदाहरण आहे की ज्या उदाहरणामध्ये तुम्हाला कळेल की ज्या वेळेला एखादा माणूस माहिती आणतो त्याला इंग्रजांनी कधी बक्षीस दिलं नाही, परंतु राघोजी भांगरेंची माहिती जो आणेल त्याला इंग्रजांनी रोख स्वरूपात पैसे, माहिती लगेच तुला पैसे, असा केलेला एकमेव क्रांतिकारक राघोजी भांगरे. अशी गोष्ट इंग्रजांना अख्ख्या भारतात कधी करावी लागली नाही, कारण फक्त भारत नाही, या जगातल्या अनेक देशांवरती इंग्रजांचं राज्य होतं. परंतु आजही आम्हाला राघोजी भांगरेंनी काय केलं हेचा तपास नाही. आम्ही आजही फक्त जय जय करीत बसलो, पण तो जय आम्ही राघोजी भांगरेंचा कधी करणार आहोत हे आम्हाला कळत नाही. कोळवणामध्ये राघोजी भांगरेंनी जेवढं स्वतःचं राज्य निर्माण केलं तेवढं या भारतामध्ये एकाही राज्याला तयार करता आलं नाही. परंतु आजही आम्हाला त्याची खबर नाही. आज राघोजी भांगरेंचं कार्य एवढं आहे का जे आपण आज ऐकेल तेवढं कमी आहे आणि आज आपल्याकडे पुरावे आहेत. असे असताना आजही आपल्या चुकांमुळे राघोजी भांगरे आजही राष्ट्रीय नायक होऊ शकले नाहीत, याची इथं बसलेल्या प्रत्येकाला लाज वाटायला पाहिजे. आज बिरसा मुंडांचा इतिहास लिहिला गेला, तो सांगितला गेला. आज बिरसा मुंडा राष्ट्रीय नायक आहेत, पण आजही राष्ट्रीय नायकांमध्ये राघोजी भांगरेंचं नाव घेतलं जात नाही का? कारण ज्यांच्यासाठी तो लढला त्यांनाच तो इतिहास माहीत नाही. तो माहीतच नाही तर तो राष्ट्रीय नायक कसा होईल? त्यासाठी राघोजी भांगरेंना आपण समजून घेतलं पाहिजे, त्यांच्या वेळेच्या परिस्थितीची माहिती घेतली पाहिजे. त्या काळी जी परिस्थिती होती, ज्या परिस्थितीत राघोजी भांगरे लढला, भांडला, उभा राहिला, ती परिस्थिती आप किती कशी होती ही समजून घेतली तर आपल्याला राघोजी भांगरे कळेल, अन्यथा आम्हाला आजही राघोजी भांगरे कळला नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं का आमचा ऊर अभिमानानं फुलून येतो. का येतो? राघोजी भांगरे शिवाजी महाराजांनी लढाया केल्या म्हणून? अजिबात नाही. अरे शिवाजी महाराजांनी ज्या शत्रूच्या विरोधात लढाई दिली तो शत्रूच एवढा मोठा हिमालया एवढा होता की त्याच्या छाताड्यावर नाचणारा आपोआप मोठा झाला. आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाया बघा, त्या लढाईमध्ये जरी छत्रपतींचा सहभाग नसला तरी त्याचं श्रेय आपण कोणाला देतो? छत्रपती शिवाजी महाराजांना देतो. कारण त्या लढाया आपण बघतो, परंतु राघोजी भांगरे समजून घ्यायचा असेल तर राघोजी भांगरेंनी ज्या काळात काम केलं तो काळ आधी समजून घ्यावा लागेल, त्या काळाची माहिती घ्यावी लागेल. ती घेतली तर आपल्याला राघोजींचा बंड किती श्रेष्ठ होता याची माहिती येईल. परंतु आज आमच्या डोक्यात एवढंच आहे, राघोजी ह्या रानात राहिला, त्या रानात राहिला, ह्या सावकाराचा नाक कापला, त्याचा कान कापला. अरे ते सांगून राघोजी मोठा होणार आहे का? त्याच्यासाठी राघोजी ज्या काळात जन्माला आला त्या काळाचा विचार करावा लागेल. म्हणजे स्वातंत्र्याची लढाई जर काढली तर आम्ही सर्व म्हणतो या देशाला स्वातंत्र्य कोणी मिळवून दिलं? महात्मा गांधींनी मिळवून दिलं. पण ज्या वेळेला तुम्ही महात्मा गांधींचं नाव घेता त्यावेळेला महात्मा गांधी हा फक्त नावाने मोठा होत नाही, तर त्यांनी केलेला प्रत्येक सत्याग्रह, प्रत्येक आंदोलन याची जेव्हा माहिती होते म्हणून तुम्ही महात्मा गांधी की जय म्हणता. मग जर तुम्हाला राघोजी भांगरेंनी काय केलं हे माहीत नसेल तर तुम्ही त्यांना जय म्हणणार नाही. याच्यासाठी राघोजी भांगरेंनी कोणत्या काळात बंड केलं तो काळ समजून घेणे गरजेचं आहे. तो काळ कळाला तर राघोजी भांगरे कळेल, अन्यथा कालही तो कळला नव्हता, आजही कळणार नाही. या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात आपण लोकमान्य टिळक, सावरकर, महात्मा गांधी यांचा उल्लेख करतो आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं म्हणतो. परंतु त्यावेळेला त्यांना जी साधनं उपलब्ध होती त्या साधनांचा विचार आपण कधीच करत नाही. त्यांना जी साधनं उपलब्ध होती म्हणून या देशामध्ये लढा उभा राहिला, देश स्वतंत्र झाला. महात्मा गांधी आले, आठवीच्या पुस्तकात असेल, कधी आले महात्मा गांधी भारतात? अरे कधी आले?
1915ला जेव्हा महात्मा गांधी आले तेव्हा भारतात रेल्वे आली होती. महात्मा गांधी रेल्वेने अख्ख्या भारतात फिरले, पायी पायी फिरले नाही तर घोड्यावर फिरले नाही. कशावर फिरले? रेल्वेत. अख्खा भारत फिरला. लोकमान्य टिळक आणि सावरकर इंग्लंडला गेले होते बोटीनी, बोट होती अस्तित्वात तेव्हा. महात्मा गांधींना जर एखादं स्वप्न पडलं तर सकाळी आकाशवाणीवर महात्मा गांधी यायचे आणि अख्ख्या भारताला पडलेलं स्वप्न सांगायचे. 1942चा लढा, 20चा लढा, 30चा लढा, असहकार आंदोलन, या सगळ्यामध्ये प्रसार माध्यम ही महत्वाची होती. त्यामुळं भारतातल्या लोकांना कळालं, चला उद्या दांडी यात्रा करायला जायचं आहे. अरे बाबांनो, पण राघोजींनी जेव्हा बंड केला तेव्हा यातलं एकही साधन उपलब्ध नव्हतं ना. इथं रस्ता नव्हता, इथं लाईट नव्हती, इथं रेल्वे नव्हती, इथं तार नव्हतं, इथं डाक नव्हतं, इथं काहीच नव्हतं. आणि ते नसताना राघोजींनी बंड केले. सांगा मला, श्रेष्ठ बंड कोणाचं? राघोजी भांगरे यांचा मृत्यू झाल्यानंतर 1852ला डलहौसी आला आणि त्या डलहौसीने रेल्वे आणली भारतात. राघोजी भांगरेंना फाशी दिल्या नंतर 1852 ते 1856 ला भारतात डाक आलं, तार आली, रस्ता झाला. म्हणजे विचार करा, ज्या सोयी उपलब्धच नव्हत्या त्या काळामध्ये ज्यांनी त्यांचा वापर केला त्यांना श्रेष्ठ कसं म्हणतात? ही कोणतीही साधनं नसताना राघोजी भांगरेंनी जे बंड उभं केलं त्या बंडाचा विचार आपल्याला करावा लागेल. राघोजी भांगरे जन्माला आले तेव्हा वृत्तपत्र सुद्धा अस्तित्वात नव्हतं ज्याच्यात राघोजी भांगरे लिहितील. राघोजी भांगरेच्या काळामध्ये एक सुद्धा राष्ट्रपुरुष जन्माला आला नव्हता, महात्मा फुले सोडले तर, का जो इथला इतिहास लोकांना सांगेल. परंतु असं असताना आम्ही मात्र राघोजी भांगरेंचं गुणगान गात नाही, आम्ही त्याची कोणतीच माहिती घेत नाही आणि कोणतीच माहिती न घेता आम्ही अनेक गोष्टी ह्या स्वतःच्या मनाने सांगत राहतो. आणि त्या स्वतःच्या मनाने सांगितलेल्या गोष्टींमुळेच आज राघोजी भांगरे बदनाम आहे. मी एक ठिकाणी ऐकलं, ज्या ठिकाणी राघोजी भांगरेला पंढरपूरला पकडलं तर त्या ठिकाणी सांगितलं जातं की राघोजी भांगरे हे विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला गेले होते. आणि ज्या माणसाला का देश स्वतंत्र करायचा आहे तो आपल्यासारखा बिनकामेवानी तिकडे विठ्ठला का जायला रिकामा आहे काय? काही ठिकाणी तर मनाने थापा आणल्या, राघोजीच्या गळ्यात ताईट होता, तो ताईट तुटला आणि राघोजी भांगरेला वाटलं मी मरणार आहे. तर काय आहे, या देशामध्ये इंग्रजांची सत्ता उलटून लावण्यासाठी फक्त इथलेच नाही तर बाहेरच्यांची मदत घ्यावी अशी कल्पना डोक्यात आणणाऱ्या दोनच व्यक्ती भारताच्या इतिहासामध्ये अस्तित्वात आहेत. एक राघोजी भांगरे आणि दोन सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस हे 1940च्या दरम्यान जपानला गेले. का गेले?
त्यांना माहित होता की हा इंग्रज आपल्याच्याने जाणार नाही, याला मदतीला कोणाला तरी आणलं पाहिजे, म्हणून जपानची मदत मागितली. त्या सुभाषचंद्र बोसांच्या 150 वर्ष आधी राघोजी भांगरेंनी इथले इंग्रज पळवून लावण्यासाठी त्या सातारच्या गादीची मदत घेतली. राजस्थानमधल्या ग्वाल्हेरमध्ये शिंदे होते, त्यांची मदत घेतली. या ठिकाणी आपलं आदिवासींचं जव्हारचं राज्य होतं, तिथली मदत घेतली. राघोजी भांगरे इथून पायी पायी राजस्थानला गेले होते. पायी पायी, रेल्वे नव्हती तेव्हा आणि घोड्यावर जाऊ शकत नव्हते, पकडतील. राघोजी भांगरे पायी पायी राजस्थानला गेले होते. का? त्यांना वाटत होतं का त्या ग्वाल्हेरच्या शिंदेची हा इंग्रज पळवून लावायला मदत होईल. तिथून मदत मिळाली नाही. राघोजी भांगरेंनी त्या मुकणे संस्थांशी संपर्क साधला, तिथंही मदत झाली नाही. म्हणून राघोजी भांगरेंना वाटलं आता सातारच्या गादीची मदत घ्यावी, म्हणून वेषांतर करून राघोजी भांगरे हे पंढरपूर पर्यंत पोहोचले होते. परंतु कोणीतरी टीप दिली आणि त्या ठिकाणी राघोजी भांगरेला पकडलं. परंतु आम्ही दणका लावलाय. राघोजी भांगरे विठ्ठलाच्या पाया पडाय गेले होते. अरे, राघोजी भांगरे महादेवाचे भक्त होते. अख्खा इतिहास पुराव्याला आहे. राघोजी भांगरे भीमाशंकरला, त्र्यंबकेश्वरला, जुन्नरला, प्रत्येक ठिकाणी असणाऱ्या महादेवाच्या मंदिरांना जाईल तेव्हा भेटी देत होते. परंतु आम्ही आमचा इतिहास पुसायला निघालो. जो इतिहास राघोजी भांगरेंचा श्रेष्ठ आहे तो आम्ही सोडून दिला आणि तो सोडून आम्ही ज्या गोष्टी खोट्या नाट्या आहेत अशा अनेक गोष्टी आपण तिथं रंगवल्या. राघोजी भांगरेंचं कार्य एवढं मोठं आहे का जे आपण समजून घेतलं तर या देशामध्ये त्याला तोड नाही, एवढं मोठं कार्य आहे. परंतु आम्ही मात्र राघोजी भांगरेंचं कार्य समजून न घेता आम्ही मनानेच फक्त थापा आणत बसलो आणि दुसऱ्याचा उद उद करत बसलो. परंतु आम्ही आमच्या माणसांना, आमच्या क्रांतिकारकांना, आमच्या क्रांतिकारकांचं कार्य दुसऱ्यांना कधी सांगणार आहोत? खरं तर बराच वेळ झालाय, तुम्ही सगळे उपाशी आहेत याची जाणीव ठेवून मी या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी कार्यक्रमासाठी ज्यांनी मला आमंत्रित केलं ते रमेश दादा, आदरणीय साबळे सर, त्याचबरोबर इथं असणारे सर्व विचार मंचचे कार्यकर्ते, बिरसा ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते, या सर्वांना, त्याचबरोबर ज्या गावाला एवढा मोठा बंडाचा वारसा लाभलाय त्या पाडोशीच्या सर्व गावकऱ्यांना या ठिकाणी बोलवल्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.